दादर स्थानकात मद्यधुंद प्रवाशाकडून महिलेचा विनयभंग. पीडित महिला गृहिणी असून ती रेल्वे पकडण्यासाठी बुधवारी सायंकाळी 6 ते 7च्या दरम्यान दादर रेल्वे स्थानकावरील फलाट क्रमांक 8 वर थांबली होती. दादर रेल्वे स्थानकात मद्यधुंद व्यक्तीने एका महिलेचा विनयभंग केल्याची घटना घडली. मात्र या घटनेनंतर प्रवाशांनी महिलेचा विनयभंग करणाऱ्या मद्यधुंद व्यक्तीला पकडून चांगला चोप दिला. दादर रेल्वे पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. पीडित महिला गृहिणी असून ती रेल्वे पकडण्यासाठी बुधवारी सकाळी 6 ते 7च्या दरम्यान दादर रेल्वे स्थानकावरील फलाट क्रमांक 8 वर थांबली होती. त्यावेळी फलाटावर प्रवाशांची प्रचंड गर्दी होती. प्रवासी लोकलची वाट पाहत होते, त्यावेळी हा प्रकार घडला. फलाट क्रमांक 8 वर असलेल्या गर्दीचा आरोपीनं गैरफायदा घेतला. तो महिलेच्या अगदी जवळून गेला आणि त्यानं तिचा विनयभंग केला. पीडित महिलेनं तात्काळ आरडाओरड केली, त्यामुळे आजूबाजूच्या प्रवाशांनी आरोपीला पकडले. संतप्त प्रवाशांनी त्याला चांगलाच चोप दिला आणि नंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. पोलिसांनी आरोपीला दादर रेल्वे चौकीत नेलं आणि त्याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हमीदुल्ला मुख्तार शेख, वयवर्ष 29, असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून तो कुर्ल्यातील इंदिरानगर परिसरात वास्तव्यास आहे. आरोपी लहान मोठे कामं करून स्वतःचा उदरनिर्वाह करतो. तो मूळचा झारखंडमधील रहिवासी आहे. या प्रकरणी दादर रेल्वे पोलीस अधिक तपास करत आहेत. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी जितेंद्र शर्मा, मुंबई प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.